उजनी प्रकल्प कालवा सल्लागार समितीची बैठक सोलापुरात घेतल्याबद्दल जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखेपाटील यांचं अभिनंदन करण्यात आलं.
उजनी प्रकल्प सल्लागार समितीची बैठक दरवर्षी पुण्यात होत होती. यंदा प्रथमच जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखेपाटील यांनी सोलापुरात ही बैठक घेतली. शुक्रवारी ही बैठक पार पडली. दरम्यान या बैठकीत आमदार समाधान आवताडे यांनी मंत्री राधाकृष्ण विखेपाटील यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडला. याला आमदार सुभाष देशमुख आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी अनुमोदन दिलं. दरम्यान उजनी धरणाचं नव्वद टक्के क्षेत्र सोलापूर जिल्ह्यात असल्यानं ही बैठक सोलापुरात घेतल्याचं जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखेपाटील यांनी सांगितलं.
पण नव्वद टक्के क्षेत्र हे सोलापूर जिल्ह्यातलं असल्यामुळे उजनी कमांडचं, म्हणून मी तो निर्णय केला की आपण बैठक सोलापूरला घेतली पाहिजे. त्यामुळे विस्ताराने चर्चा झाली. एकूण जे धरणातला उपयुक्त साठा जो आहे तो विचार करता सुदैवाने यावर्षी पाऊस चांगला झाल्यामुळे धरणं भरली, अजून प्रवाह सुरू आहेत, रिव्हर गेन्स अजून मिळत आहेत. आता सध्या तर रबी हंगामाचं पहिला आवर्तन चर्चा आम्ही केलेली आहे आणि उर्वरित जे मग रोटेशन आपल्याला आवर्तन करायचे आहेत पुढचे मे पर्यंत मागणी जी आहे उन्हाळ्याचे आवर्तन झालं पाहिजे, तर फेब्रुवारीमध्ये परत कालवा सल्लागार समितीची बैठक घेऊन मग जे काही पाणी शिल्लक आहे आणखीन तीन पाणी देऊ शकतो का चार पाणी देऊ शकतो, कारण त्याबरोबर धरणाच्या बॅकवॉटरवर जी गावं आहेत, उदाहरणार्थ जी विस्थापित झालेली गावं धरणाच्या बॅकवॉटरमध्ये काही गावं आहेत तिथे कम्प्लीट वॉटर आहे काही, तर त्या गावांना किती पाणी लागणार आहे, तिथल्या पाणी पुरवठा योजनांना किती पाणी लागणार आहे, तिथल्या पाणी उपसा सिंचन योजनेला जे कम्प्लीटेड वॉटर आहे त्या सगळ्या अहवाल आम्ही इथं आढावा घेतोय आता. आणि फेब्रुवारीमध्ये जेव्हा बैठक होईल तर पुढच्या आवर्तनाची आपण चर्चा करणार आहोत.
गेल्या वर्षी उजनी धरणातून पाच आवर्तनं सोडल्याबद्दल आमदार समाधान आवताडे यांनी मंत्री राधाकृष्ण विखेपाटील यांचे आभार मानले.
मागच्या ज्यावेळेला विखे पाटील साहेब पालकमंत्री होते त्यावेळेला पाच आवर्तनं या ठिकाणी देण्याचं काम आत्तापर्यंत हाही इतिहास विखे पाटील साहेबांनी केला. त्याच्यासाठी आणि आजची बैठक घेतली या दोन्ही कारणासाठी त्यांचा अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी मी मांडला आणि तो सर्वांनी एकमताने त्या ठिकाणी त्याला मा मान्यता दिली आणि तो ठराव पारित केला. आणि आज या बैठकीमध्ये पाण्याचं नियोजन योग्य पद्धतीनं व्हावं, शंभर टक्के धरण भरलेलं आहे, सर्व स सर्वांना योग्य पद्धतीनं पाणी मिळलं पाहिजे. टेल टू हेड या नियमाखाली सर्व म्हणजे जे शेवटल्या गाव आहेत त्या शेवटच्या गावांना पहिल्यांदा पाणी आणि नंतर वरच्या गावांना पाणी अशा पद्धतीचं पाण्याचं नियोजन करण्याचंही ठरलं.